तर मित्रांनो नमस्कार. आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे तर जी मंजू असते तिला मम्मीसाहेब घराच्या बाहेर काढून देतात. काढल्यानंतर तेवढ्यात सत्य येतो आणि मम्मीसाहेब दरवाजा लावायला लागतात. सत्या दरवाजा उघडतो आणि तो विच विचारतो काय चालू आहे नेमकं वाघमारे, काय चालू आहे? तर मंजूला सत्या हाताला धरून आतमध्ये घेऊन येतो आणि मम्मीसाहेब मन मंजूला विचारतो वाघमारे काय झालं आहे नेमकं? त्यानंतर मम मंजू सगळा काही जो प्रकार झालेला आहे तो सगळा काही सत्याला सांगते आणि सांगितल्यानंतर सत्या बोलतो, वाघमारे तुम्ही चुकीचं वागल्यात, तुम्ही यांना अटक करायला पाहिजे होती, यांनी गुन्हा केला आहे. तर मम्मीसाहेब बोलतात, काय बोलतोय सत्या तू, मी तुझी आई आहे, तू असं काय वागतोय? तर सत्या बोलतो, तू जे केलं आहे ना चुकीचं केलं आहे आणि हे बघ तू दारू वाटली, साड्या वाटल्या, तुला पटतंय का मम्मी? सुर्वे फॅमिली काय आहे तुला कळतंय का? तेवढे दोन माणसं तिथं दरवाजे येतात आणि ते पैसे घेऊन आलेले असतात. तेवढ्यात मम्मी साहेब पुढं होतात आणि बोलतात, तुमचं काम आहे ना मी उद्या करते, तुम्ही जा इथून. तर सत्या त्या दोन माणसांना थांबवतो आणि बोलतो, बोला रे काय काम आहे तुमचं, आणि त्या बॅगेत काय दाखवा. त्यानंतर सत्या ती बॅग घेतो आणि बघतो तो त्याच्यात पैसे असतात. पैसे बघितल्यानंतर सत्या बोलतो, हे पैसे कुणी दिले? तर ते सांगायला तयार नसतात. मग सत्या हे त्या माणसाच्या कानाखाली लावतो. त्यानंतर त्यातला एक व्यक्ती सांगतो, आम्हाला यांची आम्ही मदत करणार आहे, त्यामुळं ते आम्हाला पैसे म्हणजे आम्ही त्यांची आत्ता मदत करायची, त्यामुळे ते आम्हा आम्ही त्यांना पैसे देत आहोत. तर सत्या बोलतो, हे पैसे घ्यायचे, इथून निघायचं. तिथून ते लोकं निघून जातात. तर मम्मी साहेबांना सत्या खूप बोलतो आणि म्हणतो, तू चुकीचं वागली, तू आमच्या पक्षाला त्याचबरोबर सुर्वे फॅमिलीला खूप मोठा कलंक लावत आहे आणि ही गोष्ट चुकीचं आहे. वाघमारे तुम्ही अटक करायला पाहिजे होती मम्मीला. तर जो सत्या असतो तो बोलतो आणि मंजू बोलते, सत्या जाऊ दे आता. तर सत्या बोलतो, आपलं काय ठरलं होतं वाघमारे, मम्मी जर पुन्हा तसं वागली तर आपण या घरात राहायचं नाही. आता तो शब्द पूर्ण करण्याची वेळ आली आहे. सत्या तिथून मंजूचा हात धरतो आणि कपडे पॅक करायला वर जातो. तर इकडं मम्मी साहेब लगेच तात्यासाहेबांकडे जातात आणि विनंती करतात, सत्या आणि मंजूला थांबवा, ते घरातून निघून चालले आहे आणि हे बरोबर वाटणार नाही निवडणुकीच्या ह्याच्यात. तर तात्यासाहेब बोलतात, ठीक आहे येतो मी. तर सत्या आणि मंजू कपडे बॅग पॅक करत असतात. मंजू बोलते, सत्या हे चुकीचं वागतोय तू, कारण तो जर आता गेला ना तर लोकांना खूप बोल बोलण्यासाठी कारण पडेल, त्यामुळे तू प्लीज इथून जाऊ नको. सत्या बोलतो, नाही वाघमारे, आता शेवटचा पर्याय आहे, आपल्याला इथून निघायलाच हवं. तिथून सत्या आणि मंजू बॅग घेऊन घराच्या बाहेर पडायला लागतात. तेवढ्यात तिथं तात्यासाहेब येतात आणि बोलतात, सत्या तू काय करतोय, माझं एकदा ऐक, माझ्यासाठी तू इथं थांब आणि हे बघ हे बरोबर वाटणार नाही आहे. सत्या पण ऐकत नाही. तात्यासाहेबांना तो बोलतो, नाही तात्यासाहेब आता या घरात मी राहू शकत नाही. तात्यासाहेब त्याला विनंती करतात. तिकडून जी मम्मीसाहेब असतात त्या पण बोलतात, मी तुझी जी शपथ घेऊन सांगते सत्या, मी पुन्हा असं नाही वागणार.
तात्यासाहेब पुन्हा विनंती केल्यानंतर सत्या घरात पुन्हा येण्यासाठी तयार होतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करत असतात. सत्या वाघमाऱ्यांना बोलतो. मम्मी साहेब सत्याच्या पुढं पुढं करत असतात, पण सत्या वाघमाऱ्यांना बोलतो, तुम्ही बनवलेला नाश्ता माझ्यासाठी आणा, मी दुसरा कोणाचाही नाश्ता घेणार नाही. आता तिथून मग सत्या नाश्ता करत नाही, तिथून खवळून निघून जातो. आता येणाऱ्या भागामध्ये निवडणूक कोण जिंकतं हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.